Good morning.
Very good morning.
जा रहे हो रनिंग?
जा रहे हैं. माझं जॅकेट
प्रीतिशला उठवायचंय. पावणे पाच वाजता मी उठली आहे. बाप्पा उठा.
जॅकेट कुठे आहे माझं?
जॅकेट I think धुवून टाकलंय, धुवून सुकायला घातलंय.
आहे.
हो सुकलं असेल घ्या. पाच वाजून दहा मिनिटं झाली, जा लवकर. मी काय ब्रेकफास्टमध्ये बनवते हे आता बऱ्याच जणींना कळलं असेल, कारण मी हे खूप वेळा शेअर केले. नाचणीचे डोसे बनवणार आहे. तर हे जे दह्याचं भांडं आहे ना, याबद्दल बऱ्याच वेळा तुम्ही विचारता. ऑनलाईन असं दही लिहिलेलं भांडं सापडत नाही आहे, म्हणजे हँड म्हणजे जे काही अक्षर लिहिलेलं आहे, लेटर्स लिहिलेलं आहे त्या पद्धतीचं, पण बऱ्यापैकी सेम भांडी अवेलेबल आहेत. हे मी माझ्याच एरियातील एका शॉपमधून घेतलेलं आहे आणि असं सहजच आम्ही वेगळ्या कामासाठी गेलो होतो, मी आणि प्रिया होतो, आणि ते दही इतकं सुंदर लिहिलेलं होतं ना, ते बघूनच आम्ही दोघींनीही हे सेम भांडं घेतलं आणि छान आहे, मातीचे. तर चला, हे घरचं पनीर आहे, म्हणजे आम्ही बनवलेलं, आणि खूप कमी आहे, त्यामुळे मी आज यामध्ये मटार जास्त घालून याची भाजी बनवणार आहे.
पर्वतस्तनमणि पादस्पर्शं क्षमस्व मे.
घरात ना आता बिलकुल म्हणजे बिलकुल भाजी शिल्लक राहिलेली नाही आहे. जे काही कांदे होते ना ते सुद्धा आता मी संपवलेले आहेत. इतक्या अटीतटीवर आलेलं आहे, असं होतं कधी कधी. तर <laughs> आज गुरुवार आहे, म्हणजेच हा गुरुवारचा व्लॉग आहे आणि आजच्या दिवशी छान फ्रेश असं मार्केट असतं इथे, तर तिथे जाऊन भाज्या आणायच्या, म्हणूनच सगळ्या भाज्या संपवलेल्या आहेत. आणि आपण जुगाड करण्यात एक नंबर आहोत, हो की नाही?
ॐ भानवे नमः। हिरण्यगर्भाय नमः।
तुम्ही मला कॉमेंट करून जे काही विचारत असताना ते सगळं काही मला तुम्हाला सांगायचं असतं, शेअर करायचं असतं. कधी लक्षात राहतं, कधी राहून जातं. बरं, तू जे स्वयंपाक करताना सकाळी सकाळी हे जे काही सॉंग्ज लावतेस ते कोणते लावते? आणि मी तुम्हाला हे मागच्या वेळी पण सांगितलं आहे की माझ्याकडे जो काही तो मिनी गुगल आहे ना, तो खराब झाला आहे. त्याला जी ऑर्डर मी देईल ना ते सॉंग्स तो नाही लावत, वेगळंच काहीतरी लावतो. पण खूप सुंदर सुंदर गाणी लागतात, पण मला ना एक्झॅक्टली माहिती नसतं की त्या गाण्याला काय बोलतात किंवा म्हणजे नाव काय आहे, त्याचं टायटल काय आहे, त्यामुळे मला सांगता नाही येत कॉमेंटमध्ये. तर हे असं काहीसं आहे, पण जे काही होतं ते चांगल्यासाठी. मी न ऐकलेले सुद्धा सॉंग्स आता हा मिनी गुगल लावत असतो. बरं, स्पॉटीफायवरून आपण डायरेक्ट मॅन्युअली आपल्याला जी हवी ते सॉंग्स हवे ते लावू शकतो, पण मी आपलं तेवढं कष्ट घेत नाही सकाळी सकाळी, आपल्याला काम उरकायचं असतं. हो बरं, तुमच्यापैकीच कोणीतरी मला सांगितलं होतं की हाताने साय काढण्याऐवजी तू झाऱ्यानं काढ. तर हा जो काही तुम्ही ब्लॅक कलरचा छोटासा झाऱ्या पाहिला ना, तो मी होम सेंटरमधून आणला आहे आणि खास तो थोडासा खोलगट आहे, त्यामुळे मी साय काढण्यासाठीच त्याला वापरणार आहे. बघूया तेलामध्ये तो कसा काय म्हणजे वापरला जातो आहे, कारण तो सिलिकॉनचा आहे. आणि बरं, होम सेंटरमध्ये काही वस्तू खरंच खूप चांगल्या मिळतात, ज्या खूप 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 कमी प्राईजमध्ये मला मिळाल्या आहे, कारण सेल सुरू होता, पण खूप कमी वस्तू शिल्लक होत्या. आणि त्यातच एक वस्तू अशी मी उचलून आणली आहे जिचा काही उपयोग होत नाही आहे.
पुत्रान् देहि धनं देहि।
त्वामस्मि शरणं।
पाहिलं, स्थालचा हा तवा अगदी नॉनस्टिक सारखाच काम करतोय. किती मस्त चपाती फुलतीये ना, छान आहे तवा, आवडला मला. फक्त एवढंच आहे की हाय फ्लेमवरती याला रिकामा खूप वेळ ठेवू नका, मग अगदीच तो करपलाही जाऊ शकतो, कारण जे काही तेल लागतं ना त्यामुळे तो करपतो आणि हाय फ्लेममुळे. आणि त्याच्यावरची जी काही ती हनीबीची डिझाईन आहे ना तीसुद्धा मग त्यावरती उमटते. काही हे रूल्स आहेत, पण इतकं काही अवघड नाही आहे वापरायला. यूज टू झालं ना की अगदीच अगदीच बेस्ट आहे हा तवा. मला आवडला, खरंच खूप आवडला. आणि आता कायमचा झाला. याचं ते निघणं वगैरे असं काही म्हणजे नाही का लेअर निघतात किंवा खूप असा स्टिकी ऑइली होऊन बसतो असा काहीच प्रकार नाही. आणि याला कशाने धुते मी, तर आपली भैया पावडर, तीही तुम्हीच मला सांगितली होती म्हणून.
रूपे नमोऽस्तु ते सृष्टिरूपे नमस्तुभ्यं
कसं वाटतं काचेच्या बॉटलमध्ये पाणी प्यायला?
छान वाटतं.
जडानां जडतां हन्ति भक्तानां भक्तवत्सला
डोसा.
ब्रेड देऊ? ऑमलेट, सॉरी ऑमलेट नाही, अमूलचं बटर लावून भाजून
नाही नाही, ठीक आहे, राहू दे.
चहासोबत. संपवायचेत मला ते ब्रेड.
एक एक दे.
देऊ का ब्रेड दोन? धर आता, खाऊनच जा. जवळपास पाच ते सहा ब्रेड शिल्लक होते. एकटीच कुठे खात बसू ना, म्हणून आपलं खपवले या दोघांना दोन दोन आणि मला दोन. आणि अमूलचं बटर लावून जेव्हा आपण हे भाजतो ना, छान लागतात चहासोबत कुरकुरीत अगदी. टोस्टर नाही आहे माझ्याकडे, ॲक्च्युली ओ टी जी आहे, पण एवढ्यासाठी कुठे तो काढायचा म्हणून तो नाहीच वापरला जात. चला आता माझी अंघोळ वगैरे झाली, आता बाकीची कामं. तुम्ही पाहिलं का आत्ता की तुळशी वृंदावनामध्ये मी एक नवीन तुळस आणून ठेवली आणि आणून पण बरेच दिवस झाले हं. लावायची लावायची करत ती सतत राहून जाते माझ्याकडून आणि नेमका आज मूड झाला, कारण मी पाहिलं होतं की गुरुवारी तुळस लावावी असं बोलतात, पण पुन्हा मी चेक करायला गेले, म्हटलं चला लावण्यापूर्वी क्रॉस चेक करूया, तर एकादशीला सुद्धा लावायची नसते असं होतं त्यामध्ये. म्हणजे तुळस लावण्यासंदर्भात सुद्धा आपल्या संस्कृतीमध्ये नियम आहेत, हेच मला खरं तर माहिती नव्हतं आजपर्यंत.
श्री विष्णु नारायण गोविंदा,
श्री विष्णु नारायण गोविंदा,
श्रीपति हरि माधव गोपाला,
श्रीपति हरि माधव गोपाला.
श्री विष्णु नारायण गोविंदा.
आजच्या व्लॉगमध्ये थोडक्यात काय मी तुम्हाला माझं सकाळचं रुटीन दाखवते आहे. कविता आली आहे, कविता साडेनऊ ते दहा या दरम्यान येते, कधी साडेनऊ, कधी पावणे दहा, कधी दहा, कधी साडेदहा. तिच्या पहिल्या कामाच्या वेळेनुसार ती माझ्याकडे येते.
तर ती जेव्हा येते त्यावेळेला मी असं लगेच तिच्याशी बोलत बोलत ओटा क्लीन करायला घेते. तिलाही खूप बरं वाटतं. तिचं असं म्हणणं असतं की ताई तुम्ही माझ्याशी बोलत बोलत इथे ओटा वगैरे क्लीन करताना तर मलाही छान वाटतं मग. तर हे असं आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे मला की प्रितीशबद्दल मी जेव्हा केव्हा तुमच्याशी बोलते तेव्हा मला कॉमेंट येतात की ताई त्याला आता हे शिकव ते शिकव. पण आता कसं झालं आहे सांगू, पहिल्यांदाच हे मी त्याला शिकवायला हवं होतं, तिथे माझी मोठी चूक झाली आहे. तुमची मुलं लहान आहेत तर आत्तापासूनच त्यांना शिकवा, कामामध्ये घ्या. मी ना एक एकुलता एक एकुलता लाडोबा लाडोबा करत त्याला लाडावून ठेवला आहे. मी त्याला अजिबात कोणतंही काम लावलं नाही आणि आत्ताही वेळ नाही आहे त्याला काम शिकवण्याची, कारण इतका अभ्यास आहे या मुलांना की आपल्याला वाईट वाटतं की कंटिन्यू मुलं अभ्यासात असतात. आणि मी त्याला खरंच लहानपणापासून एवढा अभ्यास करताना कधीच पाहिलेलं नाही आहे. आणि तुम्हाला माहिती आहे बऱ्याच वेळा मी व्लॉगमध्ये हे बोलली आहे.
गोविंदा
श्रीपति हरि माधव गोपाला।
श्रीपति हरि माधव गोपाला श्री विष्णु नारायण।
माझे एवढे पिगमेंटेड ओठ असून सुद्धा या नायकाच्या लिप ऑइलनी ही अशी शेड येते, छान वाटतं. तर नक्की ट्राय करा, मस्त आहे, मला खूप आवडलं. तर आता साडेचार वाजून गेले, पाच दहा मिनटं मी इथेच आहे, केस वगैरे विंचरते, कारण सकाळी आंघोळ केल्यानंतर आपण जे काही स्किन केअर केलेलं असतं, केस विंचरलेले असतात, त्यानंतर मी काय करते पुन्हा सेकंड हाफची ही कामं स्टार्ट करण्या अगोदर पाच वाजता, कधी साडेपाचला, कधी चारला, हे अशा पद्धतीनं रेडी होते. तर आता ॲपल ज्यूस बनवणार आहे मी, जो हाय म्हणजे फुल एनर्जी देणारा जो असतो, काय बोलतात आपण त्याला, काय बोलतो, दालचिनी पावडर टाकून केलेला, तर तो करणार आहे माझ्यासाठी, प्रीतीसाठी, दोघांच्यासाठी. मी बनवत असते अधूनमधून, पण प्रत्येक वेळेलाच मला ते शेअर करणं नाही होत. तर आता बनवते पटकन, त्यालाही देते, मीही पिते, कारण मला डान्स करायचं आहे. तर ना मी जेव्हा माझी डान्स प्रॅक्टिस दाखवली मागच्या काही व्लॉगमधून, एकाच व्लॉगमधून, तर मला कॉमेंट होती की तू असे शॉर्ट्स व्हिडिओ टाक म्हणून आज. पण मी काय करते सध्या सांगू का, मला आवडेल तो मी रोज नवीन वेगळाच प्रकार करत असते डान्सचा. तर कालपासून मी एक डान्स शिकते, तो मी तुम्हाला दाखवते. अगदी सोपा डान्स आहे, पण मला खूप आवडलं ते सॉन्ग. तर मी या सॉन्गवरती पहिल्यांदा बहुतेक व्हिडिओ शूट करेन आणि शॉर्टमध्ये टाकेन, आवडेल तुम्हाला पाहायला, कारण साधा सोपा आहे आणि माझा बघून तुम्ही ट्राय करू शकता. तर मी खूप एक्सायटेड आहे प्रॅक्टिसला. आज तुम्हाला ते सॉन्ग नाही कळणार आहे. तर चला, खूप काही काम आहेत मला, फ्रीजसुद्धा क्लीन करायचं आहे. ऑलरेडी फ्रीज क्लीन आहे, म्हणजे डब्बे क्लीन आहेत, फक्त जस्ट पुसून वगैरे घ्यायचे आहेत, कारण सगळ्या भाज्या संपलेल्या आहेत, सगळ्या म्हणजे सगळ्या म्हणजे सगळ्या. दाखवतेच मी तुम्हाला. आज गुरुवार आहे, ताज्या भाज्या आणि ताजी फळं आणायची आहेत.
ॲपलचा हा थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवलेला हाय एनर्जी देणारा ज्यूस मी कुठे सगळ्यात पहिला पाहिला माहिती आहे? तर मेजर खुशबू पटानी, जी दिशा पटानीची सिस्टर आहे, जी मेजर होती. आणि तिने तिच्या एका व्लॉगमध्ये, असाच तो व्लॉग आला होता मला आणि मी पाहिला, तर त्या व्हिडिओमध्ये तिने सांगितलं होतं की ती जेव्हा आर्मीमध्ये ट्रेनिंग त्यांचं सुरू होतं ना, तर त्यावेळी त्यांना अगदी इन्स्टंट एनर्जी मिळावी म्हणून असा हा ॲपलचा ज्यूस दिला जायचा. आणि तिने ती रेसिपी बनवून पण दाखवली आहे त्या व्हिडिओमध्ये आणि अगदी सेम मी फॉलो केली आहे. चला थोडक्यात रेसिपी सांगते याची काय आहे. अगदी सोपी आहे. ॲपल चिरून घ्यायचे, साल काढून घ्या किंवा तसेच घेतले स्वच्छ धुवून तरी चालतील आणि अगदी जेमतेम ते बुडतील इतकंच त्यामध्ये पाणी ॲड करायचं, दालचिनी पावडर थोडीशी, ॲपल गोड असतील तर साखरची बिलकुल गरज नाही आहे, पण प्रितीश खूप नखरे करतो पिण्यासाठी म्हणून मी थोडीशी अगदी थोडी किंचितशी साखर ॲड केली आणि अगदी आता हे एक दोन मिनटं उकळवून घ्यायचं, फक्त एक दोन मिनटाचं, जास्त नाही. थंड झालं की आता आपल्याला याला ब्लेंडरला फिरवून घ्यायचं आहे. मस्त लागतो ॲक्च्युली, इतका पण टेस्टी नाही लागत पण एनर्जी देणारा आहे ना म्हणून. अचानक मला आज एक पदार्थ आला इन्स्टावरती, म्हटलं चला आपण ट्राय करूया. तर एअर फ्रायरमध्ये मी चना चाट बनवणार आहे आणि ओला हरभरा भिजवलेला होताच माझ्याकडे, तर त्यालाच कुकरला लावून घेते आहे. तोपर्यंत हे इकडं थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतरच याला ब्लेंडरला फिरवून घ्यायचं आहे. आज संध्याकाळी एवढा काही स्वयंपाक करावा लागणार नाही आहे कारण खूप साऱ्या चपात्या शिल्लक आहेत, म्हणूनच म्हटलं आपण चना चाट बनवूया आणि कसा होतोय बघूयाच. आता एअर फ्रायर तसाही आणल्यापासून पोटमाळ्यावरच ठेवलेला आहे. बरं, कोणीही हसणार नाही आहे माझ्यावरती, कळलं? कारण हा मी खूप दिवसांनी डान्स शिकते आणि हो, स्वतःचं स्वतः शिकणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. हा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे ॲक्च्युली. आणि सॉन्ग गेस करा बरं, कोणाला जर का कळलंच की हे कोणतं सॉन्ग आहे तर तेही मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. लवकरच याचा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. हां,
दम लागला आणि घामही आला, पण तुम्ही पाहताय की अजून चुकतोय डान्स. तर आज मी प्रॅक्टिस करणार, उद्या प्रॅक्टिस करणार. शनिवारी आहो ना सुट्टी, मला सुट्टी, तर मी होप सो की शनिवारी शूट करेन. तर चला, सहाला पाच बाकी आहेत. आहो याच्यात अजून एकदा दोनदा प्रॅक्टिस करून घेते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. चलो. आपल्या घरातून नाही येते हा स्मेल. चला, वेळेवर आलोय आम्ही, साडेसातच होत आहे. आपल्या गॅसवरती नाही आहे काही.
कालिंदी बोलली होती ना ते अगदी बरोबरच होतं. या एअर फ्रायरचा खरंच काही उपयोग होत नाही आहे. पण तिने जेव्हापासून कॉमेंट केली होती ना, माझ्या डोक्यात तिची कॉमेंट सतत घोळत होती की नाही यार, आपण करूया काहीतरी याचा वापर आणि इतरांनाही मोटिवेट करूया की काय काय खरंच यामध्ये चांगलं बनतंय. तर हे बघा, अशा पद्धतीने याला पोटमाळ्यावर आत्ता मी काढला आहे. आता प्री हीटला लावते आहे वन एटी डिग्रीवरती दहा मिनटासाठी.
सुरुवात करतानाच खूप अवघड अशा पदार्थापासून केली ना तर पुन्हा एअरफ्रायर वापरायची इच्छा होणार नाही, कारण तो बिघडला तर किंवा खूप काही वेळ लागला तर, म्हणून अगदी थोडक्यात साधा सोपा पदार्थ आणि पटकन बनणारा मी निवडला आहे. तर हे चणे शिजवतानाच मी त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळदसुद्धा टाकली आहे. अशा पद्धतीनं स्मॅशरनी याला स्मॅश करून घ्यायचे आणि त्यांनी जे दाखवलं ना व्हिडिओमध्ये, मी म्हणजे मी जो व्हिडिओ बघून हा पदार्थ करते त्यांचे खूप प्लेन असे स्मॅश झाले होते. माझा मात्र इथं बघा कसा भुगा झाला आहे त्याचा, पण ठीक आहे, चला ट्राय करणं जास्त महत्त्वाचं आहे. थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि चाट मसाला. याच्याशिवाय चव नाही येणार ना, कारण आपण चाट बनवतोय. आणि ऑलिव्ह ऑइल आहे माझ्याकडे म्हणून, नाहीतर साधं नॉर्मल ऑइलच त्यांनी दाखवले त्यामध्ये, तेही आपण यामध्ये टाकू शकतो. थोडासा मी नंतर गरम मसालाही या ॲड केलेला आहे. आणि हे बघा, ही आयकियामधून घेतलेली बॉटल आहे छोटीशी, अशा वेळेला ही कामाला येते, पण डेली यूजसाठी ती काही इतकी उपयोगाची नाही आहे. या बॉटलबद्दल पण बऱ्याच वेळा तुम्ही मला विचारलं आहे, मी आयकियाच्या वेबसाईटवरूनही ऑर्डर केलेली होती. तर चला आता पुन्हा वन एटी डिग्रीवरती मी पंधरा ते वीस मिनटं बघूया. पहिल्यांदा मी पंधरा मिनटं लावते आहे आणि नाहीच ते खरपूस असं खमंग झालं तर पुन्हा पाच मिनटं वाढवेन. अशा व्लॉग्समधून, व्हिडिओजमधून बाकी काही नाही हो, पण आपण एकमेकींना मोटिवेट करत असतो. आता मी केलेले पदार्थ बघून तुम्हाला इच्छा होऊ शकते ना की हे बनवायची, खायची, हो की नाही, म्हणून हे सारं शेअर करायचं. बाकी यामध्ये काही उद्देश नाही आणि नॉर्मल लाईफ आहे, वेगळं काय दाखवणार ना मी तुम्हाला. एअर फ्रायरची पंधरा ते वीस मिनटं संपेपर्यंत मी हे सारं काही चॉपिंग करून घेतलं आहे. यामध्ये काकडी, पांढरा कांदा घेतला आहे मी आज, कारण मार्केटमध्ये खूप दिवसांनी मला पान म्हणजे मीच खूप दिवसांनी मार्केटमध्ये गेले होते. मार्केटमध्ये तो असणार आहे, पण <laughs> मी खूप दिवसांनी गेल्यामुळे मला तो दिसला म्हणून मी घेऊन आले. सत्तर रुपये के जीप्रमाणे मला तो दिला आहे. तुमच्याकडे काय रेट आहे सांगा मला नक्की. आणि जे काही आपल्याला आता मसाले ॲड करायचे ते करायचे आणि हा झाला चना चाट रेडी. मी जो व्हिडिओ पाहिला त्यामध्ये त्यांनी पेरूचे तुकडे आणि डाळिंबसुद्धा टाकलेलं यामध्ये दाखवले, पण ते आता ऑब्व्हियसली माझ्याकडे नाही आहे म्हणून मी ॲड केलेलं नाही आहे. एकीकडे एअर फ्रायर सेट केल्या केल्या मी दुसरीकडे चॉपिंगसोबतच वांगंसुद्धा भाजायला ठेवलं होतं, तुम्ही पाहिलं, कारण पोळ्या शिल्लक आहेत म्हणजे चपात्या शिल्लक आहेत, पण त्याच्यासोबत खाणार काय, म्हणून ताजं ताजं हे वांगं होतं, लगेच भरताला घेतलं मी. आणि हो, या भरतामध्ये पण तेच जे मी चाटमध्ये यूज केलं आहे ना तेच सगळं वापरते, फक्त काकडी यामध्ये टाकलेली नाही आहे. आमच्या गावाला अशाच पद्धतीनं बनवतात, फक्त टोमॅटो ॲड नाहीत करत, पण थोडंसंच बनत होतं हे आणि त्याला थोडंसं जास्त करायचं होतं म्हणून मी टोमॅटो ॲड केला. बरं, एअर फ्रायरमध्ये चना चाटसाठी ते एकदम कुरकुरीत होण्यासाठी पंधरा मिनटं पुरेशी नाही आहेत. वन एटी डिग्रीवरती वीस मिनटं तरी तुम्हाला ते ठेवावं लागेल. छान कुरकुरीत बनतं.
दहा दहा मिनिटांनी तुम्ही ते एअर फ्रायर ओपन करून बघू शकता की कसं झालं आहे, म्हणजे त्याला थोडंसं हलवायला लागतं एवढंच. चला आजचा दिवस इथेच एंड करूया आणि एअर फ्रायर जिथून काढला आहे तिथेच व्यवस्थित ठेवून देते. आता पुन्हा मला कधी मूड बनतोय त्यावेळेला तो खाली येईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, माझा डान्स कसा वाटला तेही नक्की सांगा. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हो, प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Okay, bye, love you all.